इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. अलमट्टी धरणाच्या 524 मीटर उंची वाढीला कुरुंदवाड शहरात कर्नाटक सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पुतळा काढून घेताना आंदोलक व पोलीस यांच्यात झटापट झाली. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कर्नाटक शासन धरणाची उंची 524 मीटर करणार आहे. महापुराची भीषणता ओळखून कर्नाटक सरकारच्या निर्णयाला महाराष्ट्र सरकारनं विरोध करावा अशी मागणी करण्यात आली. कर्नाटकातील अलमट्टी धरण बांधल्यापासून कोल्हापूर, सांगली जिल्ह्याला महापुराचा धोका निर्माण झालाय. अलमट्टी धरणाच्या पाण्याचा फुगवटा नृसिंहवाडी गावापर्यंत येत असल्याचं स्पष्ट झालं असून पुन्हा कर्नाटक सरकार धरणाची उंची 524 मीटर करणार असल्याची घोषणा केली. उंची वाढली तर शिरोळ तालुक्यातील एकही गाव शिल्लक राहणार नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने विरोध करावा अशी मागणी आज कुरुंदवाड शहरातील सर्व पक्ष नेत्यांनी केली. यावेळी कर्नाटक मुख्यमंत्री यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान कुरुंदवाड पोलिसांनी पुतळा काढून घेतल्याने आंदोलक व पोलीस यांच्यामध्ये झटापट झाली. मात्र आंदोलकांनी पुतळा दहन करून कर्नाटक सरकार विरोधात घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. यावेळी माजी नगराध्यक्ष दादा पाटील म्हणाले, 2005, 2006, 2019, 2021, 2024 असे 5 महापुरात शिरोळ तालुका बुडला आहे. त्यामध्ये शेतकरी, व्यापारी यांसह नागरिकांचे घरे उद्ध्वस्त झाली. सुलतानी नुकसानीला कर्नाटकातील अलमट्टी धरण कारणीभूत आहे. सध्याच्या अलमट्टी धरणाच्या 519 मीटर उंचीमुळेच पावसाळ्यात या भागातील नागरिकांच्या पोटात गोळा येतो. आता कर्नाटक शासन धरणाची उंची आणखी 5 मीटरने वाढवून ती 524 मीटर करणार आहे. साहजिकच शिरोळ तालुक्यात महापुराची भीषणता आणखी वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे कर्नाटक सरकारच्या निर्णयाला महाराष्ट्र सरकारने विरोध करावा. आता निषेध व्यक्त केला, भविष्यात उग्र आंदोलन करणार असल्याचं सांगितलं. यावेळी उदय डांगे, विश्वास बालीघाटे, बाळासाहेब देवटे, सुनील कुरुंदवाडे, शरद आलासे यांच्यासह कुरुंदवाड शहरातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
काय निषेध काय करायचं?
कर्नाटक शासनानं अलमट्टी धरणाची उंची 524 मीटर करायचं ठरवलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं सगळं कुरुंदवाडमध्ये जमलो आहे. आपण शाहू आघाडीमार्फत हा उपक्रम आम्ही राबवला आहे.
2019 साली अलमट्टी धरणाची उंची 515 फूट होती आणि त्यावेळेला कुरुंदवाड आणि कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, पुरानं हाहाकार माजला होता. आणि कुरुंदवाडमध्ये आम्ही इथं राहिलो, इथं बाजारपेठे जवळजवळ 10 फूट पाणी होतं. त्याची झळ सर नुसतं शेतकऱ्यांनाच बसली नाही, शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल, कामगार असेल, त्या सगळ्यांचं त्यावेळेला अतोनात नुकसान झालं आहे. आणि 524 केल्यानंतर काय होणार आहे, शेतकऱ्याच्या सगळं घरात नव्हतं तर तोंडात पाणी जाणार आहे आणि शेतकरी धरणग्रस्त नव्ह पूरग्रस्त होणार आहे. त्याला गाव सोडून कुठं तर जायची पाळी येईल, भीक मागायची शेतकऱ्याला पाळी येईल. आणि त्याचा आपण पुढचं गांभीर्याने विचार करून कर्नाटक शासनाला एवढंच आपण जाहीरपणे आम्ही तीव्र शब्दात सांगतो की 524 उंची तर करायचंच नाही आणि हा एवढंच 515पेक्षा कमी पाणी साठवून पूर येऊ नये याची दक्षता घ्यावी.